एकेकाळी एका शांत हिरव्यागार खोऱ्यात वसलेले शांतीपूर नावाचं एक सुंदर गाव होतं. गावात सर्व लोक गुण्यागोविंदाने राहत होते, पण गेल्या काही महिन्यांपासून एक गूढ भीती संपूर्ण गावावर राज्य करत होती. कारण शांतीपूरमधून तरुण मुली अचानक गायब होऊ लागल्या होत्या. सुरुवातीला एका मुलीच्या गायब होण्याने गावात कुजबूज सुरू झाली, पण जेव्हा दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रात्री आणखी एक मुलगी बेपत्ता होऊ लागली, तेव्हा लोकांमध्ये प्रचंड दश दहशत पसरली. सूर्यास्त होताच, सायंकाळी सात वाजताच घराघरात कुलूप लागायचं. गल्लीबोळात भयान शांतता पसरायची आणि प्रत्येकजण आपल्या मुली सुरक्षित असाव्या म्हणून देवाला प्रार्थना करत होता. ही भयावह बातमी हळूहळू जिल्ह्याच्या मुख्यालयापर्यंत पोहोचली आणि अखेर ती एक नुकतेच I P S झालेले तरुण आणि तडफदार अधिकारी सुभाष साहेब यांच्यापर्यंत पोहोचली. सुभाष साहेब हे नुकतेच I P S झाले नव्हते, तर त्यांच्या कार्यपद्धतीची चर्चा संपूर्ण पोलीस दलात आणि सामान्य लोकांमध्येही होती. ते अत्यंत प्रामाणिक, कर्तव्यनिष्ठ आणि कोणत्याही अडचणीत हार न मानणारे अधिकारी होते. त्यांच्या कुटुंबाने, विशेषतः त्यांच्या वडिलांनी त्यांना नेहमीच शिकवले होते की, बाळ, कोणतेही मोठे पद मिळाले तरी आपले कर्तव्य कधी विसरू नको. वर्दीची शान ही ही तिच्या निष्ठेमध्ये असते. या संस्कारामुळे सुभाष साहेब आपल्या कामात अत्यंत गंभीर होते आणि त्यांचा प्रामाणिकपणा इतका होता की भ्रष्टाचाराचे सावटही त्यांच्याजवळ फिरकत नव्हतं. त्यांची बदली याच जिल्ह्यात झाली होती आणि शांतीपूरच्या घटनांनी त्यांना अस्वस्थ केलं. गावातील परिस्थिती तर भयावह होती. दर दिवशी कोणीतरी आई आपल्या लेकीच्या आठवणीने आक्रोश करत होती. पोलिसांनी अनेकदा चौकशी केली होती, पथके पाठवली होती, पण त्यांना काहीच ठोस पुरावा मिळत नव्हता. ना कोणताही मृतदेह सापडत होता, ना कोणतीही चिठ्ठी. मुली जणू हवेत विरघळत होत्या. सुरेश नावाच्या एका कष्टकरी शेतकऱ्याची तरुण मुलगी राधा अशीच अचानक गायब झाली. राधाच्या आईने तर खाणेपिणे सोडून दिले होते आणि सुरेश बिचारा हताश होऊन पोलीस ठाण्याच्या पायऱ्या झिजवत होता. जेव्हा पोलिसांना काहीच ठोस करता आले नाही, तेव्हा सुरेशने अखेर हिंमत करून थेट I P S अधिकारी सुभाष साहेब यांच्याकडे तक्रार केली. सुरेशची करुण कहाणी ऐकून सुभाष साहेबांचे मन हेलावले. त्यांनी तात्काळ या प्रकरणाची सूत्रे स्वतःच्या हातात घेण्याचं ठरवलं. त्यांनी सर्व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. आतापर्यंतच्या तपासाची माहिती घेतली, पण नेहमीप्रमाणेच त्यांना निराशाच हाती लागली. "साहेब, आम्ही खूप प्रयत्न केले, पण काहीच सुगावा लागत नाही. गावात कुणी अनोळखी व्यक्ती दिसत नाही. रात्रीच्या वेळी तर सगळे घरात असतात. हे जणू भुताटकी आहे," एका पोलीस अधिकाऱ्याने हताश होऊन सांगितलं. सुभाष साहेब विचारमग्न झाले. जर पारंपरिक पद्धतीचे पद्धतीने यश मिळत नसेल तर काहीतरी वेगळे करायला हवे. त्यांनी एक धाडसी आणि अनपेक्षित निर्णय घेतला. त्यांनी वरिष्ठांकडून एका महिन्याची रजा मंजूर करून घेतली. त्यांच्या सहकाऱ्यांनाही आश्चर्य वाटलं, पण सुभाष साहेबांनी आपला विचार कोणालाही सांगितला नाही. त्यांनी आपली I P S वर्दी उतरवली, साधेसुधे फाटके कपडे घातले, जुनी पुराणी झोळी खांद्यावर टाकली आणि एका सामान्य भिकाऱ्याचे वेषांतर करून ते शांतीपूर गावात आले. दिवसभर सुभाष साहेब म्हणजे आताचा भिकारी गावात फिरत असे. तो मंदिराच्या पायऱ्यांवर बसून लोकांच्या गप्पा ऐकत असे. बाजारात फिरून विक्रेत्यांशी बोलत असे. त्याला पाहताच लोक सहानुभूतीने थोडे धान्य, भाजी किंवा जुनी चपाती देत. सुभाष साहेब लोकांच्या मनातली भीती, त्यांची अस्वस्थता, त्यांची हताशा जवळून अनुभवत होते. त्यांना समजले की गावकरी पोलिसांवर पूर्ण विश्वास ठेवत नाहीत, कारण पोलीस त्यांना मदत करू शकले नाही. भिकारी असल्यामुळे कुणी त्यांच्याकडे संशयाने पाहत नव्हतं. त्यांनी पाहिले की गावात काही फेरीवाले वारंवार फिरत होते. जुने कपडे, भांडी विकणारे, खेळणी विकणारे. ते दिवसा निष्पाप दिसत असले तरी त्यांच्या त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक सुभाष साहेबांनी हेरली. रात्रीच्या वेळी जेव्हा संपूर्ण गाव शांत झोपी गेले असे, तेव्हा सुभाष साहेब गावातून गुप्तपणे फिरायचे. ते जुन्या पडक्या घरांच्या आसपास, जंगलाच्या कडेला असलेल्या वाटेवर लक्ष ठेवून होते. अनेक रात्री त्यांनी असेच जागून काढल्या. अखेर एका रात्री, चंद्रहीन मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास त्यांना जंगलाच्या दिशेने असलेल्या एका निर्जन वाटेवरून दोन अस्पष्ट आकृत्या बाहेर येताना दिसल्या. त्यांच्या हालचाली संशयास्पद होत्या. सुभाष साहेबांनी झाडाझुडपांचा आधार घेत त्यांचा पाठलाग केला. ते दोघेजण थेट गावाच्या एका टोकावर असलेल्या बंद पडलेल्या जुन्या वाड्यात गेले.
काही क्षणांनी सुभाष साहेबांनी पाहिले की ते दोघे त्या वाड्यातून एका बेशुद्ध मुलीला घेऊन बाहेर पडले. ते तिला एका बंद व्हॅनमध्ये टाकत होते. हा क्षण सुभाष साहेबांनी निर्णायक होता. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपले सर्व्हिस रिव्हॉल्वर बाहेर काढले आणि मोठ्या आवाजात ओरडले, "थांबा पोलीस!" अचानक झालेल्या या हल्ल्याने ते दोघे भेदरले. एका क्षणासाठी त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण सुभाष साहेबांनी हवेत एक गोळी झाडली. गोळीबाराचा आवाज ऐकून संपूर्ण गाव खडबडून जागे झाले. झोपेतून उठलेले गावकरी टॉर्च घेऊन बाहेर आले आणि त्यांनी पाहिले की त्यांच्याच गावातला भिकारी एका रिव्हॉल्वरने दोन गुन्हेगारांना धमकावत आहे. त्यांना विश्वास बसेना. "भिकारी पोलीस आहे," कुणीतरी ओरडले आणि पाहता पाहता जमाव जमला. गावकऱ्यांच्या मदतीने त्या दोन्ही गुन्हेगारांना पकडण्यात आले. सुभाष साहेबांनी तात्काळ आपल्या पोलीस नियंत्रक कक्षाला संपर्क साधून अधिक कुमक मागवली. पहाटे उजेडेपर्यंत पोलिसांचे मोठे पथक शांतीपूरमध्ये दाखल झाले. पडलेल्या गुन्हेगाराची कसून चौकशी करण्यात आली. सुरुवातीला त्यांनी काहीही कबूल केलं नाही, पण सुभाष साहेबांनी आपल्या खास शैलीत त्यांच्यावर दबाव टाकला. अखेर त्यांनी आपले सर्व गुन्हे कबूल केले. त्यांनी सांगितले की ते एका आंतरराष्ट्रीय मानवी तस्करी टोळीचे सदस्य होते. ते दिवसा गावात फेरीवाले म्हणून फिरायचे, घरांची रेकी करायचे आणि मुलींच्या घराची माहिती गोळा करायचे. रात्रीच्या वेळी ते गॅस स्प्रेचा वापर करून लोकांना बेशुद्ध करायचे आणि मुलींना पळवून न्यायचे. या मुलींना परदेशात विकले जात असे. त्यांनी हसत हसत सांगितले, "साहेब, पोलीस जेव्हा चौकशीसाठी यायचे तेव्हा आम्हाला आधीच कळायचं आणि आम्ही लपून बसायचो. पण तुम्ही तुम्ही तर भिकारी बनून आलात. आम्हाला कधीच संशय आला नाही." गुन्हेगारांनी आपल्या इतर साथीदारांची माहिती दिली. सुभाष साहेबांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तात्काळ मोठी मोहीम राबवली. या टोळीत सामील असलेल्या इतर सर्व सदस्यांना देशाच्या विविध भागातून अटक करण्यात आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या तावडीतून शांतीपूरच्या अनेक बेपत्ता मुलींना आणि इतर भागातील मुलींनाही सुखरूप सोडवण्यात आलं. जेव्हा सुभाष साहेबांनी मुलींना त्यांच्या पालकाकडे सुपूर्द केलं, तेव्हा शांतीपूर गावात आनंदाश्रूंनी भरलेले एक अविस्मरणीय दृश्य होते. सुरेशने आपली मुलगी राधाला मिठी मारली आणि डोळ्यात पाणी आणून सुभाष साहेबांचे हात धरले. "साहेब, तुम्ही देवदूत आहात. तुम्ही आमच्या मुली वाचवल्या." सुभाष साहेब हसले आणि म्हणाले, हे माझे कर्तव्य आहे. सुरेश भाऊ, वर्दी घातली आहे ती यासाठीच. आपल्या नागरिकांचे रक्षण करण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकेन. या घटनेनंतर गुन्हेगारांना जलद गतीने कायदेशीर कारवाई झाली आणि त्यांना कठोर शिक्षा मिळाली. सुभाष साहेबांच्या या धाडसी आणि अभिनव कार्याचे संपूर्ण देशात कौतुक झाले. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, पण त्यांच्यासाठी सर्वात मोठा पुरस्कार होता तो शांतीपूरच्या लोकांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि त्यांच्या आई-वडिलांच्या डोळ्यातील अभिमान. शांतीपूर पुन्हा एकदा शांतीपूर बनलं एका निष्ठावान पोलीस अधिकाऱ्याच्या धाडसामुळे आणि निष्ठेमुळे. ही कथा केवळ एका I P S अधिकाऱ्याच्या पराक्रमाची नव्हती, तर ती प्रामाणिकपणा, धैर्य आणि कर्तव्याप्रती असलेल्या अढळ निष्ठेची होती. तर मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.